तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दुपारचं एक वाजलाय, मस्तपैकी पाऊस झालाय रानात. तर म्हटलं चला आपलं थोडं शेतामध्ये जाऊ फिरायला. तर आलोय मग आता शेतामध्ये फिरत फिरत. पाऊस चांगलाच झालाय आता मस्तपैकी. असा पाऊस झालाय ना, बेकार म्हणजे बेकार पाऊस झालाय. आणि फिरतोय आता. हे पहा इकडं आपलं ऊसाचं शेत, त्याच्या पुढं कपाशीचं शेत, इकडं पण ऊसच आहे. मस्तपैकी निसर्गाच्या वातावरणामध्ये आपण फिरतोय. आणि आता कपाशीच्या वावरात जाऊ, कुठं काय पावसामुळे पाणी साचलं आहे का नाही ते पाहू. थोडंफार पावसामुळे पाणी साचलेलंच आहे. हे बघा इकडं पाणी साचलंय, अवघड झालंय म्हणजे आता पाणी साचलंय कपाशीच्या वावरात. इतकं पाणी साचलंय, पाणी काहीतरी करून बाहेर काढावंच लागेल, नाही तर नुकसान होईल. हे पहा इकडं पाणीच. चला मग आता काहीतरी करतो मी, पाणी काढण्याचा प्रयत्न करतो. पाणी भरपूर आहे, पहा इकडं पाणी, तिकडं पाणी. तर नमस्कार मित्रांनो, हे पहा हे वडा आहे आमच्या इकडं. वड्याला इथून पाणी चाललंय, इकडून एवढं पाणी आलंय वड्यात, इकडून एवढं मस्त पाणी. आणि नंतर हे पाणी इकडं असं इकडं जाऊन डिस्ट्रीब्यूट होतं, इकडं पांगतं पलकावर खाली जातं. मग पाणी बघा तुम्ही, पाणी भरपूर आलेलं आहे, पाणी पाहू शकता तुम्ही किती भरपूर आले. आता सध्या काय एवढं असं आभ आभाळ वगैरे काही नाही, पाऊस उघडलाय. पण सकाळी दहा वाजल्यापासून, दहा नाही साडेनऊ वाजल्यापासून, नऊ साडेनऊ वाजल्यापासून पाऊस चालला होता आणि दुपारी बारा वाजेपर्यंत तीन तास इतका मस्त पाऊस झाला, म्हणजे इतकाच पाऊस झाला ना, रात्रीचं पाणी झालं आणि भारी झालंय. तर भारी वाटतं आता, म्हणजे भारी नाही वाटत आता, पाऊस आलाय चांगलंच आहे. मग पावसाची गरजच आहे, कारण पावसाची गरजच आहे, शेतकरी माणसाला पावसाची गरजच असते. पाऊस आलाय चांगलं आहे. असं आहे. आपला ऊस आहे, हा ऊस आपला. आलो होतो मग पावसाचा फेर फटका मारायला. मित्रांनो हा आमचा घास, हे आमची आई घास कापू राहिली. हा घास आता घरी घेऊन जायचा आणि तिकडे घास कापायचं काम चाललंय. पाऊस झाल्यामुळे दुपारचाच घास कापून गायांना चारा न्यायचा. आता तिकडे घास कापायचं काम चाललंय, मी आता घास घरी घेऊन जातो. हा मित्रांनो, घास कापायचं काम असं राहतं, घास असा कापावा लागतो, हिवाला म्हणतात घास. आणि घास कापायचं काम चाललंय. इथं घास टाकलेला आहे, आता एवढा कापून झाला आहे, तिकडं थोडा आणखीन थोडा कापायचा आणि मग घरी जायचं. आणि पाऊस झाल्यावर असं वातावरण.
तर मित्रांनो, सकाळ सकाळी हे पहा व्ह्यू, मस्त वातावरण आहे. असा मस्त निसर्गाचा सान्निध्यातून आता आपण चाललेलो आहे. आसपास एक गाडी नाही. इकडं पक्षी उडू राहिलेत, इकडं पाणी, मध्ये रोड, इकडून शेतीचे वावर. चला मग.